नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुमचं सर्वांचे स्वागत आहे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत सध्या भारतातील विविध राज्यांमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी मित्रांनो, तुमच्या यूट्यूब चॅनल नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसाचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. चला तर मग सुरू करूया. तर पहिलं राज्य आहे पोंडिचेरी. या ठिकाणी 6732 रुपये प्रति क्विंटल कापसाला भाव चालू आहे. त्यानंतर उत्तर प्रदेशमध्ये बघितलं तर 6000 रुपये आज प्रति क्विंटल कापसाला भाव चालू आहे. आंध्र प्रदेशमध्ये 5500 रुपये, तर ओडिसामध्ये 7400 रुपये आज प्रति क्विंटल कापसाला भाव मिळतो आहे. तमिळनाडूमध्ये बघायला गेलो तर 9733 रुपये, मध्य प्रदेशमध्ये 9800 रुपये, पंजाबमध्ये 6100 रुपये आज प्रति क्विंटल कापसाला भाव मिळतो आहे. तसेच महाराष्ट्रामध्ये 8496 रुपये आज प्रति क्विंटल कापसाला भाव चालू आहे. कर्नाटकामध्ये बघितलं तर 10470 रुपये, राजस्थानमध्ये बघितलं 7400 रुपये आज प्रति क्विंटल कापसाला भाव चालू आहे. तसेच गुजरातमध्ये 9700 रुपये प्रति क्विंटल आज कापसाला भाव मिळतो आहे. हरियाणामध्ये बघायला गेलो तर 8400 रुपये आज प्रति क्विंटल कापसाला भाव चालू आहे. तसेच तेलंगणामध्ये 9343 रुपये आज प्रति क्विंटल कापसाला भाव मिळतो आहे. तर हे होते मित्रांनो भारतातील विविध राज्यांचे तसेच जिल्ह्यांचे आजचे कापसाचे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या बाजार समितीमध्ये आज कापसाला काय भाव मिळतो हे कमेंटमध्ये कळवा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.